आज अंबरनाथ आणि बदलापूर हे दोन्ही नगराध्यक्ष आणि त्याचबरोबर सगळ्या उमेदवारांचा फॉर्म भरण्याचा दिवस आणि दोन्हीकडे फॉर्म भरायचा होता दोन्ही नगराध्यक्षांचा. अंबरनाथमध्ये वेळ लागला काही, त्यामुळे बदलापूरमध्ये पाच मिनिटं असताना जे आहे पण वेळेच्या अगोदर फॉर्म भरून जो आहे तो आमच्या उमेदवारांचा झालेला आहे दोन्हीकडे, अंबरनाथमध्ये पण आणि बदलापूरमध्ये. आणि आपण पाहिलं की एक चांगलं वातावरण आहे, उत्साहाचं वातावरण सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये आहे शिवसेनेच्या. अंबरनाथमध्ये पण तसंच वातावरण होतं, बदलापूरमध्ये देखील तसंच वातावरण आहे आणि लोक जे आहे शिवसेनेवरती प्रेम करणारे आहेत आणि मला वाटतं दोन्हीकडे शिवसेनेचा नगराध्यक्ष जे आहे हे मोठ्या बहुमताने जो आहे हा निवडून येईल.
प्रतिस्पर्धी कोणाला मानता तुम्ही अंबरनाथ आणि बदलापूर नगर परिषदेमध्ये?
बघा, आम्ही प्रतिस्पर्धी कोणाला मानत नाही या ठिकाणी. आम्ही जे आहे विकासावरती जे आहे लोकांच्या पुढे जाणार आहोत, मतं मागणार आहोत. युती करण्याचा प्रयत्न जो आहे शेवटपर्यंत जो आहे तो झाला अंबरनाथमध्ये पण आणि बदलापूरमध्ये पण, पण युती झाली नाही. आता जे आहे हे केंद्रामध्ये पण युती आहे, राज्यामध्ये पण युती आहे. इथे जे आहे हे मैत्रीपूर्ण लढत जी आहे ही युती दोन्ही पक्षांमध्ये, तिन्ही पक्षांमध्ये ज्या ठिकाणी होईल.
भाजप
निवडणुका झाल्यानंतर एकत्र या.
आता ते मला वाटतं आता एकत्रच आहोत ना सगळे.
भाजपामध्ये तिकिटावरून चुरस होती, आज एक नगरसेवकांनी सुद्धा प्रवेश केलेला आहे, काय सांगाल?
बघा, मला वाटतं शिवसेनेमध्ये येण्याची इच्छा जी आहे ती सगळ्यांचीच असते. अंबरनाथमध्ये बघा या बदलापूरमध्ये बघा किंवा थोडे दिवस अगोदर उल्हासनगरमध्ये आपण पाहिलं की मोठ्या संख्येमध्ये एका पक्षातून जे आहे हे शिवसेनेमध्ये जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये लोक जी आहेत ती आली. तर शिवसेनेवरती असणारा विश्वास, शिंदे साहेबांवरती असणारा विश्वास जो आहे आज जो आहे लोक जे आहे शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत.
सर, एका वेगळ्या पक्षाचा विषय, तुम्ही प्रतिक्रिया द्याल अशी अपेक्षा आहे. मनसेनं ऐन शेवटच्या दिवशी अर्ज भरण्याच्या दिवशी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, विशेषतः अंबरनाथ बदलापूरच्या निवडणुका न लढवण्याचा निर्णय घेतलाय. तुम्ही कसं पाहता याकडे?
आता तो त्यांचा पूर्णपणे सर्वस्व अधिकार आहे, त्यांना इलेक्शन लढायचे आहेत किंवा नाही लढायचे आहेत. मला वाटतं त्यांनी इकडे निर्णय घेतला आहे इलेक्शन न लढण्याचा, आता त्यांना विचारलेलं बरं.
बरं, आपल्याला त्याचा काही फायदा होईल का?
तर त्यांची युती जी आहे ती युबीटी बरोबर आहे, त्यांनी जे आहे ते ठरवलं पाहिजे की काय करायचं ते.
Okay, thank you sir.